तर नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळी, मी आज तुमका आमच्या मम्मीन आणि काकीन केलेलं नाचणो दाखयतलय. त्याच्या बाजूकच गावकारांनी केलेली वांयंगणाची शेती असा. तो मागे इल्लेले घराकडे तेव्हा पेरी होते. आता तर वो इलो, आता सगळा मी तुमका दाखयते. तर व्हिडिओ ह्यो नक्की बघा, स्किप करूच्या आधी कंटिन्यू बघा. तर मंडळी चला बघूया नाचणो आमचो कितको केल्यानी हा तो, आणि दोघांनीच केल्यानी हा. सो मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून विसरा नको. चला तर व्हिडिओ चालू करूक सुरुवात करूया. तर मंडळी, मागे दिसता तो ती पूर्ण वांयंगणाची शेती असा गावकऱ्यांनी केलेली. बघा, हिरव्यागार सगळा एकदम भारी वाटता मस्त. मागे आपण इल्लेलो तेव्हा ती रिकामी वापली होती, त्यात शेण वगैरे टाकलेलं आणि नांगरलेला तेवढा होता. बघा किती भारी दिसता. तर मंडळी, खाली तुमका दिसलाच असा थंयसर ना हे काय शैवाल म्हणतं, तुमका माहित आहे, हिरव्या कलरचं. बघा कसं जमला आता बघा सगळा पाण्यात एकदम भारी दिसतंय हा. तर मंडळी, कशी वाटली वांयंगणाची शेती? कसं वाटलं तुमका हिरवगार निसर्ग म्हणजे त्याच्यातलं तरु? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तर मित्रांनो, आमचं सोहम येता, तेका बरोबर घेतल्या असताना शाळा चुकायला आणि त्याची गाडी गेली हो ना. चल सोहम, नाचणं दाखवूया आम्ही. हो, तुम्ही नाचणं बघून घ्या कसं एका लाईनमध्ये केलेलं असा तो. पूर्ण ही वापली सगळी नाचण्याचीच केलेली असा. पाटा हेका पाट उंतत, ह्याच्यासून ना पाणी सोडतात, त्या पाणी मगे नाचण्यांका घालतात. बघा किती चांगल्या प्रकारे पाट तयार केलेला असा. बघा असा व्यवस्थित टापटीप एकदम सारवून हातान कसा. आणि तड्या मित्रांनो त्या शेगलाचं झाड, तेका शेंगे लागतात. काकांचा असा, दुकानदार काकांचा. हे मित्रांनो, लाईटीचो खांब असा, तो आडवो तिडवो पडलो हा, तेका जरा सारखो करूक होयो. हा मित्रांनो, करेला म्हणजेच कारल्याचा झाड असा. बघा, तेका अजून कारटे लागाक नाही, फुला लागले त्याची. फुला बघा, कारटणीची फुला कशी भारी आहेत, मस्त पिवळी पिवळी. आणि ही पण कसली तरी भारी वाटतात पर्पल कलरची. जाऊया चलत. सोम ह्याच्यातून चलत जाता बघा.
तर बघा मित्रांनो. तर आता माका दाखव. तर मंडळी, कसं वाटलं आमच्या मम्मीने आणि काकीन केलेलं नाचणं, तर कमेंट करून नक्कीच सांगा. तर मंडळी, मी हा व्हिडिओ हयसरच स्टॉप करते. तुम्ही नाचणं आणि तरव बघितला असाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत सगळ्यांका बाय बाय. काळजी घ्या, छान राहा मस्तपैकी.